हे बघा, भोकर विधानसभेतील मुगट येथील प्राथमिक आरोग्य केंद्र कसे व्हेंटिलेटरवर आहे. औषधांअभावी गोरगरीब रुग्णांचे होत आहेत हाल. काँग्रेसचे युवा नेते बालाजी गाडे पाटील यांच्या पाहणीत गंभीर बाबी समोर आल्या आहेत. मुगट येथील या प्राथमिक आरोग्य केंद्राची अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रात खोकल्यासाठी लागणारे कफ सिरप सुद्धा उपलब्ध नाही. त्याचबरोबर कुत्रा चावल्यानंतर दिले जाणारे इंजेक्शनही या ठिकाणी नाही. पावसाळ्याचे दिवस असल्याने अनेक ठिकाणी सर्पदंशाचे प्रकार घडतात. सर्पदंशावरील औषधं जे सक्तीने प्राथमिक आरोग्य केंद्रात असायला हवे ते या ठिकाणी उपलब्ध नाही. आरोग्य केंद्रात सर्वत्र अस्वच्छता दिसतेय. या ठिकाणी शौचालय सुद्धा व्यवस्थित नाही. तसेच पिण्याच्या पाण्याची नियमित व्यवस्था नाही. पाण्याचे फिल्टर कधी चालू असते तर कधी बंद असते. प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना गरम पाण्याची व्यवस्था नाही. त्यांना पोषक आहार देखील दिला जात नसल्याचे उघड झाले आहे. मुगट येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्सेसचा तुटवडा आहे. ज्या आहेत त्या चांगलं काम करत असल्या तरी रुग्णांसाठी लागणारा औषधांचा तुटवडा त्या कशा भरून काढणार? औषधांच्या कमतरतेविषयी जिल्हा आरोग्य केंद्राला कळवल्यानंतरही कोणत्याही प्रकारचा पुरवठा तिथून केला जात नाही. आपण बघू शकता, स्वतः बालाजी गाडे पाटील यांनी भेट देत स्वतःच्या डोळ्यांनी हे पाहत आज जनतेसमोर आणलं आहे. हे प्रातिनिधिक उदाहरण असलं तरी इतर ठिकाणच्या सरकारी दवाखान्यात वेगळी परिस्थिती असेल असं मला वाटत नाही. माजी मुख्यमंत्री आणि दीर्घकाळ या विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व केलेल्या अशोक चव्हाण यांचा हा मतदारसंघ आहे. मात्र त्यांचे याकडे सपशेल दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. जनतेची कामं करू न शकल्याने पराभवाची चाहूल लागल्यानेच त्यांनी राज्यसभेचा मार्ग निवडल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. मला आपणा सर्वांना आवाहन करायचे आहे, अर्धापूर, मुदखेड आणि भोकर तालुक्यातील इतरही सरकारी दवाखान्यात आपण जावे. तेथे आवश्यक सोयीसुविधा पुरवल्या जातात की नाही हे पाहावे. त्याचा व्हिडिओ बनवून पाठवा. आपण ते सरकार दरबारी मांडू. लक्षात घ्या, हे आपल्यासाठी आहे. चांगल्या आरोग्य सेवा आपल्याला देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. लोकप्रतिनिधीने कर्तव्यात कसूर केला म्हणून आपण करायचा नाही. आपल्या हक्काची आणि अधिकाराची लढाई लढू आणि जिंकू.